दिवा प्रभाग समिती हद्दीतील अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची धडक कारवाई. ठाणे येथील दिवा प्रभागमध्ये लोकसभा निवडणुकीच्या कामामध्ये प्रशासकीय यंत्रणा गुंतली असताना दिवा प्रभाग समितीच्या हद्दीमध्ये भूमाफियांनी अनधिकृत बांधकामे केली. त्यांची सर्व तपशील व माहिती संभाजी ब्रिगेडचे डोंबिवली अध्यक्ष व माहिती अधिकार कार्यकर्ते गोवर्धन हनुमान पाटील यांनी दिली असता निवडणूक निकालानंतर ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार आणि अतिक्रमण व नियंत्रण विभागाचे उपआयुक्त जे. जी. गोदापुरे, उपआयुक्त मनीष जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 29 मधील खर्डी रोड स्टार गार्डन मागे दोस्ती DP road येथील अनधिकृत तळ अधिक 2 मजले अंशतः व्यापत असलेल्या 2000 स्क्वेअर फूट तळमजल्यावरील 3 गाळे तोडण्याची कारवाई. खर्डी रोड दोस्ती DP road पाण्याची टाकीच्या बाजूला केलेले अनधिकृत बांधकाम तळ अधिक 7 मजले व्यापत असलेल्या 2000 स्क्वेअर फूट इमारतीच्या तळमजल्यावरील 3 गाळ्याचे शटर आणि MS compound Chaudhari कंपाऊंडच्या मागे येथील अनधिकृत तळ अधिक 1 मजला इमारतीवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. प्रभाग क्रमांक 28 मधील श्रीधरनगर मुब्रादेवी कॉलनी रोड दत्त मंदिर बाजूला दिवा पूर्व येथील 3600 स्क्वेअर फूटची प्लिप्त तोडण्याची आणि श्रीधरनगर मुब्रादेवी कॉलनी रोड दत्त मंदिर बाजूला दिवा पूर्व येथील 2000 स्क्वेअर फूटची फुटिंग तोडण्याची कारवाई आणि श्लोकनगर येथील 2000 स्क्वेअर फूटची फुटिंग तोडण्याची कारवाई करण्यात आली. अनधिकृत बांधकामाविरोधातील तोडक कारवाई अशीच पुढे चालू राहील, अशी माहिती दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे यांनी दिली. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, ठाणे.